खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने भगवा सप्ताहाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त हा सप्ताह साजरा केला जातो. याच अंतर्गत सोयगाव येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या प्राथमिक विद्या मंदिरात शिवसेना महिला आघाडीने ज्ञानदानाच्या माध्यमातून एक स्तुत्य उपक्रम राबवला. कार्यक्रमाची सुरुवात सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनाने झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती चंद्रकांत शेवाळे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख संगीता चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांच्या ज्ञानवाढीसाठी शाळेला वाचनोपयोगी पुस्तके भेट देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना लेखन साहित्य व चॉकलेटचे वाटप करण्यात आले. यावेळी चंद्रकांत शेवाळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, प्रताप शेवाळे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, दिनेश शेवाळे, संजय गांधी योजना सदस्य, हरिदादा निकम, ग्रामपंचायत सदस्य, सुनील सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते, तसेच महिला आघाडीच्या पदाधिकारी मनीषा आहिरे, अरुणा चौधरी, साधना सोनवणे, अंजली कायस्थ, चंदा महाले, अश्विनी विचारे, हेमलता माणकर, वैशाली निकम आदी उपस्थित होते. चंद्रकांत शेवाळे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देत ज्ञानदानाचे महत्त्व सांगितले. त्यांनी शिक्षकांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचे कौतुक करत शिक्षक विद्यार्थ्यांना आकार देणारे शिल्पकार असतात असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षिका अलका पवार यांनी केले. या उपक्रमात शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिवसेना महिला आघाडीच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.